jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जिल्ह्यातील 8 साखर कारखान्यांना तब्बल 1104 कोटी 70 लाख रुपयांचे कर्ज मंजूर करण्यात आले आहे. यामुळे या कारखान्यांचे आर्थिक व्यवस्थापन सुधारले असून शेतकऱ्यांना वेळेवर पेमेंट मिळण्याचा मार्गही मोकळा झालाय. मागील काही वर्षांपासून हे कारखाने आर्थिक अडचणींना सामोरे जात होते, मात्र महायुती सरकार सत्तेत आल्यापासून या कारखान्यांना पुन्हा उभारी मिळताना दिसत आहे. शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देत सरकारने कारखान्यांना आर्थिक आधार देण्यासाठी या मोठ्या प्रमाणात खेळते भांडवल उपलब्ध करून दिले आहे. राहुरी येथील डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीला आता रंगत आली आहे. 21 जागांसाठी शुक्रवारी अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी 172 पैकी 116 उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळे आता 56 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. कारखान्याची निवडणूक बिनविरोध होईल अशी चर्चा होती, पण ती आता खोटी ठरली आहे. या निवडणुकीत तनपुरे यांचे जनसेवा मंडळ, राजूभाऊ शेटे यांचे शेतकरी विकास मंडळ आणि अमृत धुमाळ यांचे कारखाना बचाव कृती समिती अशी तिरंगी लढत रंगणार आहे. आणि विशेष म्हणजे भाजप समर्थक सर्व उमेदवारांनी माघार घेतल्याने विखे कर्डिले गट कोणाला पाठिंबा देणार याकडे सगळ्यांचं आता लक्ष लागलंय. जिल्ह्यातील 27 गावातील पिण्याच्या पाण्याचे 38 नमुने दूषित झाल्याचे तपासणीत समोर आलंय. या दूषित पाण्यामुळे जलजन्य आजारांचा धोका वाढला असून पावसाळ्याच्या तोंडावर प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत. विशेषतः अकोले तालुक्यातील 20 पाणी नमुने दूषित आढळले असून इतर तालुक्यांमध्येही काही गावात पाण्याची गुणवत्ता चिंताजनक आहे. ब्लिचिंग पावडरमधील क्लोरीनचे प्रमाण कमी असल्याने पाणी शुद्धीकरणात अडचणी येत आहेत. या समस्येवर मात करण्यासाठी जिल्हा आरोग्य विभागाने ग्रामपंचायती आणि पंचायत समितींना काटेकोर उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत. जिल्ह्यात खरीप हंगामाच्या तयारीसाठी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक पार पडली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कृषी सेवा केंद्रांवर कडक कारवाईचे निर्देश दिले. युरिया खताच्या खरेदीसोबत पर्यायी खते किंवा औषधे घेण्याची सक्ती करणाऱ्यांवर व दुकानदारांवर नजर ठेवणाऱ्यांसाठी डमी ग्राहक पाठवून तपासणी करा असे त्यांनी कृषी विभागाला सांगितले. तपासणीत गैरप्रकार आढळल्यास त्या दुकानांवर तात्काळ कारवाई करा असा स्पष्ट इशारा त्यांनी दिलाय. पाथर्डी तालुक्यात शुक्रवारी दुपारी 4च्या सुमारास जोरदार पाऊस आणि वादळी वाऱ्याने हजेरी लावली. शहरासह मोहरी, मोहटादेवी, कोरडी, कारेगाव, माणिकदौंडी, जाटळदेवळा, सुरसवाडी, शिंदेवाडी, पिरेवाडी आणि आठरावाडी या गावात पावसाच्या सरी कोसळल्या आहेत. काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी सायंकाळी सरींच्या स्वरूपात पाऊस झाला. वादळी वाऱ्यामुळे ग्रामीण भागात झाडांच्या फांद्या तुटल्या तर काही ठिकाणी झाडे रस्त्यावर कोसळली आहेत. या अवकाळी पावसाने तालुक्यातील शेतकऱ्यांना विशेषतः आंबा उत्पादकांना मोठा फटका बसलाय. पावसामुळे आंब्याची चव आणि गुणवत्ता खराब झाली असून बाजारात भाव गडगडले आहेत.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर तालुक्यातील निंबळक येथील रेल्वे उड्डाणपुलाचा प्रश्न अनेक वर्षांपासून रखडलेला होता. या पुलाच्या अभावामुळे स्थानिक नागरिकांना आणि MIDC परिसरातील रहदारीला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. ग्रामपंचायत माजी जिल्हा परिषद सदस्य माधवराव लामखडे आणि खासदार निलेश लंके यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अखेर या पुलाच्या कामाला सुरुवात झाली आहे. विशेषतः युवा उद्योजक अजय लामखडे यांनी दिल्लीपर्यंत धाव घेऊन या प्रकल्पाला गती दिली. संगमनेर तालुक्यात गेली 40 वर्ष असलेली दहशत सामान्य जनतेने मोडून काढली आहे. या जनतेने एका सामान्य कार्यकर्त्याला विधानसभेत सेवा करण्याची संधी दिली, ज्यामुळे तालुका आणि शहरात शांततेचं वातावरण निर्माण झालं आहे. संगमनेरात दहशत वाढली असे जर कोणाला वाटत असेल तर ते विधान वैफल्यातून आले आहे, अशी खरमरीत टीका आमदार अमोल खताळ यांनी गुरुवारी सायंकाळी शासकीय विश्रामगृहात केली आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे नाव न घेता त्यांनी ही टीका केली. राहुरी येथील डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे साखर कारखाना निवडणुकीत अर्ज माघारी घेण्याच्या काल शेवटच्या दिवशी 116 जणांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले असून 21 जणांसाठी 56 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. यामुळे जनसेवा मंडळ, शेतकरी विकास मंडळ व कारखाना बचाव कृती समिती यांच्यात तिरंगी लढत रंगणार आहे. शिर्डीलगतच्या निमगाव कोराळे येथील 5 गावातील कामधेनू असलेल्या श्रद्धा सबुरी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या संचालक, व्यवस्थापक व कर्मचारी असे एकूण 28 नागरिकांच्या विरोधात 41,97,17,000 रुपयांचा गैरव्यवहार झाल्याची तक्रार सनदी लेखापाल दत्तात्रय खेमनर यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. या प्रकरणी राजेंद्र गाडेकर व बाबासाहेब गाडेकर या दोघा संचालकांना अटक करण्यात आली असून कोपरगाव न्यायालयाने त्यांना 20 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालयाकडून मिळालेल्या शासकीय मदतीच्या व सप्रेम सामाजिक संस्थेच्या पाठबळामुळे श्रीरामपूर येथील तृतीयपंथी समाजसेवा संस्थेने राहता तालुक्यातील चितळी येथील तृतीयपंथीयांच्या वतीने चालविण्यात येणारा राज्यातील पहिला शेळीपालन प्रकल्प साकार केलाय. या प्रकल्पामुळे राज्यातील तृतीयपंथी समुदायाला स्वतःच्या पायावर उभं राहण्याची रोजगाराची नवी वाट उपलब्ध झाली आहे, अशी भावना तृतीयपंथी समाजसेवा संस्थेच्या अध्यक्ष पिंकी शेख यांनी व्यक्त केली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.